इंद्रनील नाईकांचे पुसदमध्ये जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार व राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे पुसद नगरीत 22 डिसेंबरला दुपारी जंगी स्वागत करण्यात आले. दोनदा निवडून आलेले आमदार इंद्रनील यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, माती आणि जलसंधारण या सहा खात्यांची जबाबदारी सोपवली आहे. पुसद विधानसभा निवडणुकीत इंद्रनील भाऊ नाईक यांनी 90 हजारांवर मतांनी बाजी मारली आहे. खातेवाटपाच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांसह कार्यकर्त्यांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला होता. इंद्रनील नाईक यांना सहा खाते मिळाल्याने कार्यकर्त्यांसह नागरिकांमध्येही आनंद व्यक्त करण्यात येतोय. खाते वाटपानंतर ते रविवारी पुसदमध्ये दाखल होताच फुलसिंग नाईक महाविद्यालयापासून नाईक बंगल्यापर्यंत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. स्वागत उत्सवात बंजारा वेशभूषा करून डफडी व डीजे वाजवून जल्लोष करण्यात आला. प्रत्येक चौकासह ठिकठिकाणी डिजिटल बॅनर देखील लावले होते. शहरामध्ये आगमन होताच आतिषबाजीही करण्यात आली. प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.